राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार सुनील तटकरे यांच्या सूचनेनुसार शिवजयंतीच्या निमित्ताने संपूर्ण राज्यभर दिनांक एकोणीस ते सत्तावीस फेब्रुवारी दरम्यान स्वराज्य सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आठवडाभर शिवराय केंद्रित विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या रयतेचे राज्य व त्यामधील संकल्पना लोकांसमोर मांडणे हा उद्देश आहे. महाराष्ट्राची अस्मिता आणि स्वाभिमान याच्याशी आपला पक्ष जोडला गेला पाहिजे ही संकल्पना आहे. दरम्यान स्वराज्य सप्ताह अंतर्गत इच्छा भगवंताची मित्र परिवाराच्या वतीने विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये मंगळवारी शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला प्रभाग क्रमांक बावीस येथील सोलापूर महानगरपालिका रामवाडी युपीसी सेंटरमधील महिला आरोग्य कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य आजच्या नव्या पिढीला माहीत असणे आवश्यक आहे. शिवरायांनी शेतकरी हित, महिलांचा सन्मान सांभाळत सामाजिक हित जोपासले. छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मरण करत असताना आजच्या बाल आणि युवा पिढीत शिवरायांचे विचार भिनवून तळागाळात पोहोचवण्याच्या उद्देशाने प्रभाग क्रमांक बावीस येथे शिवचरित्र व्याख्याते प्राध्यापक सुहास जाधव आणि प्राध्यापक सचिन चटके यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. उत्सव शिवजन्माचा स्वराज्य कार्याच्या या अंतर्गत प्रभाग बावीस येथील अण्णासाहेब पाटील प्रशालेजवळील भूषणनगर हनुमान मंदिर शेजारील सोलापूर महानगरपालिका लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजना अंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि कार्यसम्राट नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या प्रयत्नातून सतरा लाख ब्याऐंशी हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये खर्चित रस्ता काँक्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे हेमंत चौधरी, आनंद मुस्तारे, महिला कार्याध्यक्ष चित्रा कदम, दत्ता होसमनी, संतोष गायकवाड, मामा भंडारे, अश्विन जाधव, मीराताई विटेकर, मनीष शिवशरण, रीना गायकवाड, पूनम जाधव, रेखा गायकवाड, तनुजा जाधव आदींची उपस्थिती होती. यावेळी किसन जाधव यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना शिवरायांचा आदर्श प्रत्येक जनतेने समोर ठेवावा असं आवाहन केलं.
आयोजित स्वराज्य सप्ताह कार्यक्रमाच्या अंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, तुम्हा आम्हा सर्वांचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, प्रांताध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तथा खासदार सुनीलजी तटकरे साहेब या दोघांच्याही सूचनेनुसार छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून एकोणीस फेब्रुवारी ते सत्तावीस फेब्रुवारी पर्यंत स्वराज्य सप्ताह या कार्यक्रमाच्या अंतर्गत आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रतिमेचं पूजन, त्याच पद्धतीनं या ठिकाणी.
याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी तसंच इच्छा भगवंताच्या मित्रपरिवाराचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राष्ट्रवादी युवक प्रदेश सरचिटणीस चेतन गायकवाड, संगीता गायकवाड, सरोजनी जाधव, शोभाताई गायकवाड, रुक्मिणी जाधव, लक्ष्मी पवार, बिराजदार मावशी, अमोल जगताप, किरण शिंदे यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांनी परिश्रम केले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला.